कोपरगाव शहरात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मोठी कारवाई करत तलाठी धनंजय गुलाबराव पराड आणि खाजगी इसम बबलू सुरेश चौधरी यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. मात्र धक्कादायक बाब म्हणजे मुख्य आरोपी तलाठी धनंजय पराड हा कारवाई दरम्यान फरार झाला असून पोलिसांकडून त्याचा शोध घेण्यात येतोय. ही कारवाई कोपरगाव बस स्थानकासमोर सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास सापळा रचून करण्यात आली आहे. महसूल विभागातील ही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची चौथी मोठी कारवाई असून यामुळे महसूल प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली आहे. फिर्यादीच्या वाळू वाहतुकीच्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी तलाठी पऱ्हाड यांनी 20,000 रुपयांची लाच मागितली होती. त्यापैकी 10,000 रुपये स्वतःसाठी आणि 10,000 रुपये कोपरगाव येथील मंडल अधिकारी पोकळे यांच्यासाठी असल्याचं बोललं जात आहे. फिर्यादीनं तात्काळ अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागासोबत संपर्क साधला. यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचून ही कारवाई केली आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र मुख्य आरोपी तलाठी धनंजय पराड कारवाई दरम्यान फरार झाला असून पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जातोय. या कारवाईमुळे महसूल विभागातील गैरव्यवहार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून मंडल अधिकारी पोकळे याच्या भूमिकेची देखील चौकशी होण्याची शक्यता वर्तवली जाते. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आणि पोलीस प्रशासन फरार तलाठ्याचा शोध घेत असून पुढील काही तासात तो अटकेत येण्याची शक्यता आहे. महसूल विभागातील भ्रष्टाचार उघड होत असून लवकरच आणखी कारवाया होण्याची चिन्ह देखील निर्माण झाली आहे. majhagaon Channel साठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.